गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांच्या अर्जाची छाननी प्रक्रिया आज पंढरपूर नगरपालिकेत सुरू असून अपुऱ्या कागदपत्रामुळे अनेक अर्ज नामंजूर करण्यात आल्याचे दिसून आले. तर सकाळी अकरा वाजता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या अर्जाची छाननी करण्यात आली. यामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार प्रणिता भालके यांचे दोन्ही अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. तर प्रभाग क्रमांक एक पासून नगरसेवक पदाच्या उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येत आहे. उमेदवारी अर्ज नामंजूर होतो का याची धाकधूक अनेक नवख्या उमेदवारांना लागून राहिल्याचे दिसून येत असून तर काही उमेदवारांनी आपल्यासोबत वकील देखील सुनावणीसाठी उपस्थित ठेवल्याचे दिसून येत आहे. यात विशेष बाब म्हणजे भाजपचे निवडणूक प्रभारी युवक युवक नेते प्रणव परिचारक हे स्वतः वकील असल्याने काळा कोट घालून ते उपस्थित होते. सदर छाननी प्रक्रिया प्रभागवाईज सायंकाळी साडेचारपर्यंत सुरू राहणार असून यात कुणाचे अर्ज नामंजूर होतात याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे.